मी लग्नाला गेलो, नवरदेवाला मिशी असली तरच तांदूळ टाकीतो महाराज, नाही तर तांदूळ टाकीत नाही मी. इकडं तिकडं पाहतो आणि खाली टाकून देतो. उद्या दुसरंच काही निघलं म्हणजे घ्यासाठी करून. एक पोरग होईपर्यंत मिशी काढू नये, म्हणजे लोकांना अंदाज येतो. आणि प्युअर शिमडी पोरगी, आणि हे तिच्या प्रेमात पडलं आणि तिला काय म्हणतं माहिती का ते? गोपी गोपी मेरे दिल में ख्याल आता है. दोन मेले भाऊ मोबाईलचे बिल भरू भरू. गोपी गोपी मेरे दिल में ख्याल आता है. आणि त्याला अंडरपॅन्ट नाही.